शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो, परंतु ज्यामध्ये देशामध्ये शेतकऱ्याला सगळ्या सामाजिक सुविधा, आर्थिक सुविधा दिल्या जातात, परंतु हा भारत व इंडिया भारताला भारताचं रक्त शोषून नाव झालेलं असा हा इंडिया. खरं वास्तविक शेतकऱ्याला कुठल्या धोरणात धरलं जात नाही. जे आत्ताच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीरनाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी आम्ही करू, परंतु परवाच्या मार्चच्या 27 तारखेला आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की शेतकऱ्याला कर्ज माफ होणार नाही, शेतकऱ्यांनी कर्ज भरावीत, आम्ही कर्ज भरणार नाही. खरं वास्तविक तुम्ही शब्द दिलेला होता आणि त्या शब्दाला तुम्ही जागायला पाहिजे. ह्या अशी जर आमची फसवणूक होणार असेल तर चालून देणार नाही. आजपासून आम्ही भाजीपाला व दूध हे बाहेर पडून देणार नाही, हे तजवीज आम्ही करत आहोत. शासनाला जाग आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एकदा जर शेतकऱ्यानं मनाव घेतलं तर तुम्हाला सुट्टी नाही. तर इथून पुढं ज्या काय नुकसानी होतील, काय होतील, त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील, आम्ही त्याला हे राहणार नाही. खरं वास्तविक ही शासनाने केलेली आमची फसवणूक आहे. टनामध्ये साखर 120 किलो होती, बघ्यात 300 किलो होतं आणि मोलॅसिस 40 ते 45 किलो होतं, लिटर होतं. ह्या मोलॅसिसमध्ये अल्कोहोल 12 लिटर तयार होतं आणि ह्या 12 लिटरमध्ये 17 लिटर डिस्टल वॉटर मिसळलं तर 27 लिटर अल्कोहोल तयार होऊन त्याची देशी दारू बनवली जाते. एका 9 लिटरचे 2400 रुपये आणि 27 लिटरचे 7200 रुपये होतात. खरं वास्तविक ह्यांच्या आमच्याकडनं सगळ्यात जास्त कर्ज घेतला जातो.
प्रत्येक किलो मागं, टनामागं 98 रुपये अपकर भरला जातो. ह्या ज्या कराची संख्या, कराची रक्कम साधारणतः 3600 रुपये होत्या. ही आम्हाला जे मिळतं त्याच्यापेक्षा यांना कर जास्त मिळतोय. शासनानं आम्हाला 5,000 रुपये द्यावा ही आमची मागणी आहे टनाला. जर तुम्ही ऊसाचा दर 3200 ते 3100 देत असाल तर कर्जमाफी ही झालीच पाहिजे आणि 5,000 ऊसाला दर मिळालाच पाहिजे, हे आमची विनंती आहे.